जय श्रीराम.
जय श्रीराम.
बाबरी मशीद पाडल्यानंतर राम जन्मभूमी किंवा राम मंदिराची स्थापना करेपर्यंत अनेकांनी अनेक संकल्प केलेले होते. बाबरी मशीद पाडण्यासाठी ज्याप्रमाणे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून करसेवक गेलेले होते, त्यामधीलच एक असाच संकल्प केलेला करसेवक म्हणजे दामू अभ्यंकर. नारिंग्रे, तालुका देवगड येथील दामू अभ्यंकर यांनी असा संकल्प केलेला होता की जोपर्यंत राम मंदिर बांधलं जात नाही तोपर्यंत आपण स्वतः चप्पल घालणार नाही. आणि आज तागायत तो संकल्प त्यांनी त्याच निष्ठेने पाळून ठेवलेला आहे. आता 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होऊ घातलेलं आहे आणि त्यानिमित्ताने निश्चितच त्यांचा हा संकल्प पूर्णत्वास येतोय. राम मंदिराचं उद्घाटन होतंय आणि त्या दिवशी निश्चितच ते चप्पल घालून पहिल्यांदा इतक्या वर्षानंतर फिरणार आहेत. आपण विचारूया त्यांनाच. दामूजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
90 आणि 92 ह्या दोन्ही करसेवकांमध्ये त्यांच्या ग्रुपमध्ये तुमचा समावेश होता. काय अनुभव होता तुमचा 90 आणि 92 दोन्ही वेळेसचा?
90मध्ये जेव्हा आम्ही गेलो त्यावेळी मुलायम सिंगांचं सरकार होतं उत्तर प्रदेशमध्ये आणि त्यांनी कारसेवकांचं दमन करायचं असं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आम्ही पोचल्यानंतर आम्हाला मध्य प्रदेशमध्येच रांची या गावात एका मोठ्या महाविद्यालयात स्थानबद्ध करून ठेवण्यात आलं होतं. त्या ठिकाणी त्यांनी असं आम्हाला सांगितलं की तुम्ही इथून 200 किलोमीटर आहे तेव्हा फक्त पळून जाण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्हाला तुरुंगात न्यावं लागेल. तुम्ही इथे शांतपणे राहा. आणि तिथले जे पोलीस होते त्यांनी त्यांच्या गाडीवरचा माईक वापरून कोणाला भाषणं करायची असेल करा, पद्य म्हणायचं असेल तर म्हणा, अशा पद्धतीची सर्व प्रकारची सूट दिलेली होती. खरं तर आम्हाला मध्य प्रदेशच्या सरकारनं अटक केली होती, तर त्यांनी आमची भोजन व्यवस्था करायला हवी होती, ते काही केली नाही. पण तिथल्या रांची या गावातल्या लोकांनी आम्हाला एकंदर 6 वेळा जेवण घातलं. म्हणजे कर्नाटकातले काही, महाराष्ट्रातले काही, असे विविध ठिकाणचे जवळजवळ 3000 करसेवक आम्ही होतो. तर 6 वेळा त्यांनी आम्हाला उत्तम प्रकारचं जेवण त्या गावातल्या लोकांनी घातलं.
बर.
आणि पोलिसांचं सुद्धा सहकार्य होतं. ते म्हणत होते हा एकदा प्रश्न मिटायला हवा आहे, म्हणजे आम्हाला सुट्ट्या सुद्धा मिळत नाही, असं त्यांचा पण हे होता.
बरोबर.
आणि एक DIG होते, 4 इन्स्पेक्टर होते, 4 का 5 होते मला वाटतं, आणि एक 10 पोलीस होते. एवढ्या बंदोबस्तात 3000 लोकांनी शिस्तबद्ध पद्धतीनं त्यांनाही सहकार्य केलं, कारण पळून जाऊन 200 किलोमीटर आम्ही गाठू शकत नव्हतो.
बरोबर.
जो त्या करसेवेचा दिवस ठरवला होता त्याच्या अगोदर 1.5 दिवस आम्ही तिथे पोचलेलो होतो, त्यामुळे तिथे पोचणं अशक्य होतं. त्यामुळे आम्ही तिथे राहिलो आणि तिसऱ्या दिवशी रात्री आम्हाला त्यांनी रेल्वे स्टेशनवर नेलं आणि तिथून आम्ही परतीच्या प्रवासानं घरी आलो.
बर.
92 साली आम्ही जरा अगोदरच प्रिकॉशन घेतली होती की खूप उशिरा निघायचं नाही, त्यामुळे आम्ही 2 तारखेलाच अयोध्येत पोचलो होतो.
बर.
आणि इथे पोलीस स्टेशनने चौकशी केली होती आमची की कोण कोण जाणार आहेत अयोध्येला, तेव्हा न जाणाऱ्यांची नावं दिलेली होती. त्यामुळे तिकडे मशीद पडल्यावर इकडे न जाणाऱ्यांना <laughs> पकडलं होतं त्यांनी. ते एक 4-8 दिवस होते.
बर.
त्यानंतर मग त्यांना सोडण्यात आलं आणि आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेलो की पोलिसांच्या हातात आम्ही सापडणार नाही. नंतर त्यांना ती नावं पण कळली, कोण कुठले आहेत, काय आहेत असं.
बरोबर.
आणि ते जवळजवळ आम्ही 3 महिने बाहेर होतो, गाव सोडून होतो.
बरोबर.
त्यानंतर हे निवळलं प्रकरण आणि मग आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही या आपापल्या जागेवर, आता तो विषय थंड झालेला आहे.
हां. हां.
त्यानंतर आम्ही घरी आलो, आमचं रुटीन सुरू झालं. आणि नंतर मी विचार केला की मी चप्पल सोडली खरी, पण राम मंदिर होणार का?
हां.
मग त्यानंतर एक 5-7 वर्षांनी असं वाटलं की आपल्या आयुष्यात कधीही राम मंदिर होईल अशी आजची स्थिती नाही, म्हणजे त्यावेळीची नव्हती.
बरोबर.
कारण वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला रोग कसा लागेल, म्हणजे ते कसं थांबवलं जाईल याच्याकरताच प्रयत्न चालू होता.
बरोबर.
त्यानंतर 84 सालापासून जे अभियान सुरू झालं त्याच्यात विविध प्रकारचे अभियानं झाली. पहिली गंगा रथयात्रा झाली, नंतर वीट पूजनाचा प्रत्येक खेड्यातला कार्यक्रम झाला, त्यानंतर रामज्योत प्रत्येकाच्या घरी न्यायची असा एक कार्यक्रम झाला.
बरोबर.
त्या सर्वात आम्ही सहभागी होतो. नंतर शेवटी रामपादुका पूजन असा एक कार्यक्रम झाला. त्या पादुका आजही देवगड तालुक्यातल्या वाडातर या गावी मारुतीच्या मंदिरात ठेवलेल्या आहेत.
बर.
आता बघूया, सगळ्यांचं मत पडलं तर आम्ही त्या परत घेऊन जाऊ अयोध्येला असा विचार आहे. पण ते सर्वानुमते जे काय ठरेल किंवा विश्व हिंदू परिषदेच्या वरिष्ठांनी आम्हाला जो काय त्याच्यात सल्ला देतील त्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. <laughs> तेव्हा खरं तर असं वाटत नव्हतं या जन्मी आम्हाला हे राम मंदिर झालेलं पाहायला मिळेल, पण भगवंतांची कृपा झाली आणि रामाचं मंदिर उभं झालं. त्याच्यानंतर मध्ये भरपूर कोर्टाचा विषय झाला, त्यात ते सिद्ध पण झालं आणि 19ला राम मंदिर बांधायला परवानगी मिळाली.
हो.
सर्वोच्च न्यायालयाच्या पीठानं ती दिली आणि त्यानंतर ते काम सुरू झालं. आणि याची दही याची डोळा आम्हाला ते प्रत्यक्ष बघायला मिळेल अशी स्थिती निर्माण झाली.
बघायला मिळेल.
त्याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. आणि प्रतिज्ञा तर आता माझी पूर्णच होणार आहे. मी म्हटलं या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी, अशा पद्धतीनं आम्ही विचार केलेला होता, परंतु ते आता साध्य झालेलं आहे.
बरोबर.
आम्हाला त्याचा अत्यंत आनंद आहे. आता आम्ही राम मंदिराच्या तिथे होणाऱ्या कार्यक्रमाचं लोकांना सांगणं, त्यांना त्या निमंत्रणाची अक्षता देणं, पत्रक देणं, तुम्ही आपल्या घरी राहून सुद्धा तो उत्सव कसा साजरा करणार त्याचं मार्गदर्शन करणं, प्रत्येक गावातल्या प्रत्येक मंदिरात रामोत्सव कसा साजरा होईल की दुपारी बाबा तुम्ही रामनामाचा जप करा, रामरक्षा कोणाला येत असेल तर त्याचा पठण करा, आणि लाईव्ह कार्यक्रम जर तुम्हाला बघणं शक्य असेल त्या मंदिरात तर तो बघा. म्हणून 11 ते 1 या कालावधीत सगळ्यांनी मंदिरात जमावं, त्या ठिकाणी काही प्रसाद वाटप करावा, ज्याच्या त्याच्या शक्यतेप्रमाणे तो असेल. आता बऱ्याच मंदिरात असं चाललंय की महाप्रसाद द्यायचं सुद्धा काही मंदिरात चाललंय, मिरवणुका काढायला चाललाय.
बरोबर.
त्यामुळे देशाच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट, देशाचं भूषण असलेलं हे रामलांचं मंदिर होत आहे आणि त्याच्यात रामाची बालस्वरूप अशी मूर्ती बसणार आहे. तर या सर्वाचा आम्हाला आनंद आहे. प्रत्यक्ष आता अयोध्येत फार कमी लोकांना बोलवलेलं आहे, पण आग्रह करून काय आम्ही जाण्याचंच ठरवलेलं नाही.
हो.
फेब्रुवारी महिन्यात आम्ही जाणार आहोत विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी आम्ही रामाचं दर्शन करून येणार. आणि त्यानंतर मी थोडे दिवस चप्पल वापरणारी, म्हणजे लोकांच्या समाधानासाठी.
बर.
परंतु आता माझी आवश्यकता चपलेची संपलेली आहे, त्यामुळे मला एक जोड घेऊन चालणार नाही, एक डझनभर घ्यावे लागतील <laughs> अशी स्थिती आहे.
बरोबर.
तेव्हा नंतर एखाद वेळी मी कृष्णाच्या मंदिराकरता करीन की बाबा आपण प्रतिज्ञा केली तर काहीतरी फायदा होतोय देशाच्या दृष्टीनं, की हे आमचं सांस्कृतिक धरोहर आहे आणि त्याचं उत्थान झालं पाहिजे, अशा पद्धतीचा आमचा विचार आहे.
<laughs> हो, बरोबर. बरोबर.
आणि लोकांनी सुद्धा आता ज्या केसेस चालू आहेत ज्ञानवापीच्या किंवा मथुरेच्या, याच्यात भक्कम रीतीनं मागे उभं राहावं, त्याच्यात काही आंदोलन करण्याची वेळ आली तर ते करावं, असं सगळ्यांना माझा संदेश आहे या निमित्तानं.
हो. नक्कीच. एकूणच आपण बघितलं की दामू अभ्यंकर यांनी चप्पल सोडलेली होती, परंतु आत्ता त्यांनी जो काही म्हटलेला आहे त्यावरून एक निश्चित एक आपल्या हिंदू धर्माविषयी असलेली निष्ठा, आदर ह्याचं जे प्रतीक आहे ते त्यांच्या बोलण्यातून मला दिसून येत होतं.
राम मंदिर झालेलं आहे, ते काही दिवस चप्पल वापरतील असंही त्यांनी म्हटलंय, परंतु कदाचित नंतर सोडतील कृष्ण मंदिर होईपर्यंत. आणि ही जी निष्ठा आहे तीच आपल्याला एखाद्या कुठल्याही यशापर्यंत घेऊन जाण्यासाठी कारणीभूत ठरत असते. काका, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात की हे सगळं आता राम मंदिर होतंय, याच्यानंतर म्हणजे आता राम मंदिर झालं, यानंतर आजची जी पिढी आहे ती एका वेगळ्या विश्वात असते. तिला हे रामाचं महत्त्व, रामरक्षा किंवा राम नामाचा जप किंवा एकूणच रामाचं जे काही तत्वज्ञान आहे ते सांगण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो?
आत्ता खरं म्हणजे उत्तर प्रदेशमधल्या अनेक ठिकाणी गुरुकुल आहेत. पूर्वी जशी होती वैदिक काळात तशी आत्ताही गुरुकुल आहेत. तिथे स्त्रियांना सुद्धा वेद शिकवले जातात. म्हणजे तो त्यांचा अधिकार नाही वगैरे असं जरी असलं तरी आत्ता तिथे <clears throat> वेदाध्ययन करणारे उत्तर प्रदेशात, म्हणजे मला हे व्हॉट्सअपवर सगळं कळलं की गुरुकुल आहेत आणि तिथे उत्तम विद्यार्थिनी वेद म्हणणाऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि त्या सगळ्या जणी, त्यातल्या काही जणींचं असं म्हणणं आहे आम्ही गुरुकुल काढू असो.
बर.
त्यामुळे भारतीय संस्कृतीचं उत्थान भावी काळात नक्की होणार आहे. तेव्हा सगळ्यांनी राम समजून घेण्याकरता काही वाचन करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे आता साधारणपणे नवीन पिढी सगळी मोबाईलवर असते कायम, त्यांनी थोडासा वेळ आपल्या भारताच्या सांस्कृतिक धरोहराकडे बघण्याकरता काही वाचन करावं, काही त्या ग्रंथ वाचावे. आता रामायण मराठीतून सुद्धा आता उपलब्ध आहे, त्याचं वाचन करावं, जेणेकरून राम हा विविध पैलूंनी आपल्या जीवनात अंमलात आणण्यासारखी त्याचं सगळं वागणं आहे पहिल्यापासून. म्हणजे नुसतं रावणाला मारण्याकरता रामाचा जन्म झाला असं नाही, तर त्यांचं संपूर्ण आयुष्य बघितलं तर मुलगा असावा तर कसा असावा, भाऊ असावा तर कसा असावा.
बरोबर.
शत्रूला जिंकल्यानंतर सुद्धा रामाने लंकेचं राज्य आपण नाही घेतलं, त्यांना परत दिलं. अशी आमची उदात्त संस्कृती आहे. असं त्याच्यातून प्रत्येक पावलाला तुम्हाला बघायला मिळेल. खरं म्हणजे लंका जिंकली होती रामाने, मग ते म्हणाले असते आता मी इथेच राज्य करतो, तसं नाही म्हणाले ते.
बरोबर.
त्यांनी त्या रावणाच्या भावाला ती लंका परत राजा त्याचा अभिषेक करून राम आपल्या अयोध्येत आले. म्हणजे भारतीय संस्कृती अशी आहे की शत्रूला नामवरण केल्यानंतर सुद्धा त्याचा भूभाग आपण बळकावावा अशी कुठलीही नीती आपल्या वैदिक सनातन धर्मात नाही.
बरोबर.
अशा अनेक गोष्टी नंतर त्या रामायण हे एक युद्धशास्त्र असं सुद्धा आपल्याला बघता येईल की रामाने अयोध्येतून लांब जाऊन वनवासाच्या काळात त्यांनी नवीन मित्र जोडले आणि युद्ध कसं केलं तर शत्रूच्या घरात जाऊन युद्ध केलं, हे सुद्धा त्याच्यातून आपल्याला शिकण्यासारखं आहे. अयोध्येतला एकही सैनिक रावणाच्या युद्धात नव्हता. त्यांनी नवीन जे मित्र जोडले होते सुग्रीव, याच्यामुळे त्याने तो सुद्धा आदर्श आहे की युद्ध कसं करावं.
बरोबर. बरोबर.
आणि जे आपल्या बॉर्डरवर युद्ध करतात ते आपल्या देशाचं खूप नुकसान करतात, असा आपल्या देशाचा इतिहास पण आहे. बॉर्डरवर युद्ध झालं तर काय होतं, ते शत्रूच्या गोटात जाऊन युद्ध केलं रामाने, हे सुद्धा युद्धशास्त्र म्हणून त्यांच्याकडून शिकता येईल. त्यानंतर रामाने आपल्या भावंडांना कशी वागणूक दिली ह्याचा पण एक मोठा आदर्श आहे. वडिलांच्या आज्ञेकरता त्यांनी वनवासात जायचं ठरवलं आणि वडिलांच्या निधनानंतर त्यांना सांगितलं की आता ते गेले, तेव्हा ते म्हणाले माझं वचन एकदा गेलं आहे वडिलांकडे, त्यांचं निधन झालं तरी मी ते नक्की पाळणार, म्हणून ते 14 वर्ष वनवासात गेले आणि त्याप्रमाणे त्यांनी बर्ताव केला.
बरोबर. बरोबर.
असं पुष्कळ काही रामापासून शिकण्यासारखं आहे. म्हणून नव्या पिढीनं रामायणाचं वाचन करावं आणि विचार करावा. नुसती गोष्ट म्हणून वाचून उपयोग नाही, ते पुन्हा पुन्हा वाचलं तर हे सगळं उलगडत जातं की रामायण एक युद्धशास्त्र, रामायण एक माणसानं कसं वागावं याचं उत्तम उदाहरण आहे. अशा पद्धतीनं त्याचा लोकांनी म्हणजे मुलांनी आत्ताच्या नवीन अभ्यास करावा आणि आपलं जीवन समृद्ध करावं असा एक संदेश मला नवीन पिढीला द्यावासारखा वाटतो. ते ते करतीलही आणि तरच आपल्या राष्ट्राचं उत्थान सर्व प्रकारे होईल.
बरोबर.
मुसलमान, ख्रिश्चन हे आमचे शत्रू नाहीत, परंतु या देशात राहून त्यांनी आमच्या देशाचं नुकसान होईल असं काहीही वागता कामा नये. मग त्यांना या देशात अभयच आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास त्यांना होणार नाही, अशी आत्ताच्या तरी सरकारची नीती आहे. पुढे कोण येईल काय येईल माहीत नाही, पण असं सर्वांनी जर वागलं म्हणजे रामासारखं वागण्याचा जर प्रयत्न केला, एक तरी रामाचा गुण माझ्यात येईल असा जरी प्रयत्न केला तरी आपल्या सर्व कुटुंबियांचं उत्थान ते करू शकतात, एवढा संदेश मी देऊ इच्छितो.
नक्कीच, नक्कीच. एकूणच आपण बघितलं, दामू काकांनी जे काही सांगितलेलं आहे की रामाचा एकतरी गुण आजच्या युवकाने आपल्यामध्ये जर अंगीकारला तर निश्चितच स्वतःच्या उत्थानाबरोबर राष्ट्र उत्थानासाठी सुद्धा त्याचा फार मोठा सहभाग असणार आहे. आणि एकूणच जर राष्ट्राचं उत्थान झालं तर सगळ्यांचाच विकास आहे आणि ते जर आपल्याला करायचं असेल तर या युवकांनी की जे आपलं आज भारताचं बलस्थान आहे त्यांनी या गोष्टींकडे निश्चितच फार गांभीर्याने किंवा चांगल्या पद्धतीने लक्ष देण्याची गरज आहे. दामूजींचा जो चप्पल न घालण्याचा संकल्प होता तो या 22 तारखेला पूर्णपणे मिटून जाईल. आपण याच प्रयत्नात आहोत किंवा या आनंदात आहोत की हे जे काही राम मंदिर आहे, ह्या राम मंदिराची प्रेरणा घेऊन अनेक आपल्याकडचे युवक त्या मार्गाने, त्या ओढीने जर पुढे गेले तर निश्चितच त्यांच्या स्वतःच्या उत्कर्षाबरोबर राष्ट्राचा देखील उत्कर्ष करतील. दामू काका, तुम्ही आज आम्हाला खूप सुंदरशी माहिती दिली. तुमचा संकल्प पूर्ण झाला याची देही याची डोळा तुम्ही राम मंदिरचं उद्घाटन यावेळेस बघताय. निश्चितच तुमच्या आयुष्यातला परमोच्च क्षण असणार आहे तो. त्यामुळे तुमच्या या सगळ्या करसेवेच्या माध्यमातून केलेल्या सगळ्याच तुमच्या कामांना आमच्या संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या तर्फे मी मानाचा मुजरा देते आणि तुम्हाला खूप खूप चांगलं दीर्घायुष्य आणि सुयश चिंतिते. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.